नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठा आरक्षणाबाबत एक महिन्यापासून घोषणा करून झालेली आहे. त्यानंतर पोलीस भरती किंवा तत्सम ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमध्ये SEBCचं आरक्षण 10% लागू झालेलं आहे. पण काही जाहिराती 31 मार्च पर्यंतच्या आहेत, जसं की पोलीस भरती आहे 31 मार्च पर्यंत जर हे डॉक्युमेंट लागत असेल तर मिळणं पण आवश्यक आहे. पण मागील काही दिवसांपासून किंवा 2 आठवड्यापासून प्रत्येक विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, सेतू कार्यालयामध्ये किंवा ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करून बघतोय, पण मात्र अजूनही एकाही विद्यार्थ्याला SEBC certificate मिळालेलं नाही आहे. सो लागू केलं तर आहे, मात्र विद्यार्थ्यांना देण्यासंदर्भात अजूनही काही तरतूद केलेली नाहीये. किंवा आपले सरकार नावाचं ऑनलाईन जी साईट आहे त्या साईटवर सुद्धा 2015 किंवा 2019च्याच तरतुदी दिसत आहे. 2024 साठी लागू झालेले SEBC तरतुदी मात्र ऑनलाईन मध्ये दिसत नाहीये. आणि हे सेम प्रश्न त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयाने किंवा तहसील कार्यालयाने आपल्या हेडकडे पाठवले आहेत. या संदर्भात न्यूजला पण भरपूर बातम्या आहेत. विद्यार्थ्यांवरती ह्या गोष्टी लादल्या जात आहे, पण विद्यार्थ्यांना मात्र मानसिक त्रास होतोय. म्हणजेच विद्यार्थ्यांना कदाचित फॉर्म जर 31 मार्चची डेट नाही वाढली तर फॉर्म त्यांना ओपन मधूनच भरावा लागण्याची नामुष्की येणार आहे. सो थोडक्यात ह्या सगळ्या गोष्टींची माहिती विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवणार आहे. हे सर्टिफिकेट कसं काढायचं असतं, काय काय डॉक्युमेंट लागतात, NCL लागतं का, जुनं SEBC चालेल का, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. हे काही प्रश्न तुमच्या समोर ठेवलेले आहे. SEBC प्रमाणपत्र कुणासाठी NCL लागणार का, प्रमाणपत्र किती दिवसात मिळतं, डॉक्युमेंट काय काय लागतात, जुनं SEBC चालतं का, आणि त्याचबरोबर फॉर्म भरण्याची जी डेट आहे, जर हे सर्टिफिकेट मिळत नसेल, जर तांत्रिक काही इश्यू असेल तर वाढून मिळेल का, त्याबद्दल पण तुमच्याशी बोलतो. वन बाय वन आपण बघूया. बिफोर that, होळीनिमित्त 22, 23, 24, 25 मार्च या 4 दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगली संधी आहे. ignite academy च्या जवळपास सगळ्याच कोर्सेसवरती, फक्त टी सोडली सगळ्याच कोर्सेसवरती 25% ऑफ आहे. लगेच ignite academy चं ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या स्क्रोल लाईनवरच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती नक्की घ्या. आता जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. बघा, हे SEBC certificate आहे, ही सॅम्पल कॉपी 2019 2019 लागू झालं तर त्यामध्ये देताना इथे नाव आहे की तुम्हाला सोशल आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास इथे दिलेला आहे. त्यानंतर खाली नॉन क्रिमिनल कास्ट सर्टिफिकेट पण आहे आणि नॉन क्रिमिनल पण असतं. आता तुम्ही काढत असताना सर्टिफिकेट ॲट टाइम दोघंही काढू शकतात किंवा NCL वेगळा आणि कास्ट सर्टिफिकेट वेगळं काढू शकतात. लक्षात ठेवा, हे कास्ट सर्टिफिकेट जे आहे हे 1 वर्षासाठीच व्हॅलिड असतं, दरवर्षी काढण्याची प्रोसेस आहे.
NCL तुम्ही काढलं तसं एक वर्षाच्या उत्पन्नावर काढलं तर एक वर्ष व्हॅलिड असतं, 2 वर्षाच्या उत्पन्नावर काढलं 2 वर्ष व्हॅलिड, 3 वर्षाच्या उत्पन्नावर काढलं तर 3 वर्ष व्हॅलिड असतं. सो तुमच्यावर डिपेंड आहे कधी कसं काढायचं. सो या दोन्ही एकत्र फॉर्मॅटमध्ये पण काढता येतं किंवा NCL वेगळं काढलं तरी चालणार आहे. सो हे एक सर्टिफिकेट आहे. हे कुठलं सर्टिफिकेट आहे? हे सर्टिफिकेट आहे I think so नांदेडचं आहे. नांदेडचा हा विद्यार्थी आहे, नांदेड जिल्ह्याचा हे सर्टिफिकेट आहे. आता हे सर्टिफिकेट काढण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहे? SEBC Maratha जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे, कोणते कागदपत्र लागतात? सिंपल, एकतर हे कागदपत्र तुम्ही ऑनलाईन अपलोड करू शकता किंवा संबंधित कार्यालयामध्ये जाऊन पण सर्टिफिकेट काढू शकता. पहिलं, अर्जदाराचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड ह्या दोघांपैकी एक डॉक्युमेंट लागणार आहे. दोघांपैकी याला आपण ID proof म्हणतो, ID proof साठी हे लागणार आहे. मी इथे लिहितो ID proof साठी. दुसरं, अर्जदाराचा रहिवासी पुरावा, म्हणजे तुमच्या गावामधून, तुमच्या ग्रामपंचायतमधून तुमचा रहिवासी दाखला आपण ज्याला म्हणतो तो लागणार तुम्हाला. ग्रामपंचायत ग्रामसेवक तुम्हाला देतो, त्यांच्याकडनं काढून घ्या. अर्जदाराचा TC म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा प्रवेश निर्गम उतारा LC म्हणतो आपण त्याला, हे दोघांपैकी एक तुम्हाला लागणार आहे. तुमचा जुना असेल 10वीचा, 12वीचा, ग्रॅज्युएशनचा चालेल, कोणता चालेल, तो TC महत्वाचा तो लागेल तुम्हाला. अर्जदाराच्या रक्तातील कोणत्याही 2 नातेवाईक यांची TC, आता तुमच्या रक्तात तुमचे भाऊ असू शकतात, बहीण असू शकता, वडील असू शकता, आई असू शकता, चुलत भाऊ असू शकतो, चुलता असू शकतो, तुमच्या रक्त नात्यातील दोघांचे काय लागणार आहे? TC लागणार आहे किंवा LC लागेल. निरक्षर जर असाल तुम्ही तर निरक्षर असल्यास शपथपत्र, त्यांचे आधार कार्ड, मतदान कार्ड लागेल. पण हे शक्यतो निरक्षर तुम्ही नाहीच आहात, तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे नातेवाईकांचे. ते निरक्षर असेल तर शपथपत्र. 10वी किंवा 12वी सनद स्पेलिंगसाठी, म्हणजे तुमचं नाव जे आहे ना त्या नावासाठी, नावातल्या स्पेलिंगसाठी 10वी किंवा 12वीचं, 10वीचं पाहिजे, 10वीचं नसेल तर 12वीचं चालेल. त्याचं काय लागणार आहे? सनद लागणार आहे, सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर वंशावळ, अर्जदाराच्या 18 पेक्षा कमी वय असेल तर हे लागणार आहे, अन्यथा याची गरज नाही, हे डॉक्युमेंटची गरज नाही. तुम्ही 18 पेक्षा वरती असाल तर याची गरज नाहीये, मात्र हे लागणार आहे तुम्हाला, बरोबर. हे डॉक्युमेंट जवळपास बघितले तर 1, 2, 3, 4 आणि 5 डॉक्युमेंट कंपल्सरी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पुढे आपण जर बघितलं, तुम्हाला SEBC साठी नॉन क्रिमिनल जर काढायचं असेल, आता ते SEBC साठी असू द्या किंवा इतरांसाठी असू द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही ॲट ए टाइम दोघंही काढू शकता किंवा वेगळे पण काढू शकता. कसं बघा, यासाठी नॉन क्रिमिनल म्हणजेच NCL म्हणतो आपण. आता NCL SEBC certificate काढून चालेल का? तर नाही, SEBC पण लागेल आणि प्लस नॉन क्रिमिनल सुद्धा तुम्हाला लागणार आहे, दोघे लागणार आहे. मग अर्जदाराचे आधार कार्ड आणि मतदान कार्ड दोघांपैकी एक लागणार आहे NCL साठी. अर्जदाराचा रहिवासी पुरावा बघा, हे दोघे डॉक्युमेंट तुम्हाला सर्टिफिकेट साठी पण म्हणजे कास्ट सर्टिफिकेट किंवा SEBC साठी पण लागत होतेच. अर्जदाराचा TC हे पण पाठीमागे लागलं. आता जातीचं प्रमाणपत्र हे जे असणार आहे ते तुमचं SEBC असणार आहे, SEBC certificate असणार आहे, हे तुमचं लागेल. आता बऱ्याच वेळेस तुम्ही म्हणाल की सर हे आल्यानंतर NCL काढायचं का? तर अगोदर सुद्धा NCL काढू शकता. जर तुम्ही SEBC वरतीच तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ॲट टाइम दोघे देऊ शकता, एकाच सर्टिफिकेट वरती दोघे मागू शकता. किंवा तुमच्याकडे जर तुम्हाला 3 वर्षाचं 2 वर्षाचं NCL काढायचं असेल तर सेपरेट काढलं तरी चालणार आहे. SEBC certificate separate आणि NCL separate काढलं तरी चालणार आहे. तहसीलदाराने दिलेले म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत लेवलला ग्रामसेवक तुम्हाला देऊ शकतो, तहसील देऊ शकतो, सेतुकारा देऊ शकतो. 3 वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र. आता हे जरी त्यांनी 3 वर्ष दिलंय पण याला ऑप्शन आहे. आता तुम्हाला कोणाचं काढायचं, तुमच्या पालकांचं, तुमच्या घरात जे मोठे आहेत त्यांच्या नावावर हे सर्टिफिकेट निघणार आहे. तुम्ही एक उमेदवार आहात म्हणून तुमचं उत्पन्न ग्राह्य धरलं जात नाही, तुमच्या पालकांचं उत्पन्न इथे ग्राह्य धरलं जातं. पालकांच्या नावाने तुमचं उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तहसीलदाराकडून मिळेल किंवा तहसील ऑफिसमधून कार्यालयातून मिळेल. 3 वर्षाचा काढला तरी चालतंय, तुम्ही 1 वर्षाचा दिला तरी चालतंय, 2 वर्षाचा चालतंय, 3 वर्षाचा, यापैकी कोणताही चालणार आहे, हा एक मुद्दा लक्षात घ्या. पण शक्यतो काढताना जर एकाच वेळेस काढायचं 3 वर्षाचं काढलं तर 3 वर्ष व्हॅलिड असणार नॉन क्रिमिनल मिळणार आहे. परत परत नॉन क्रिमिनल काढायची गरज पडणार नाहीये. सो शक्यतो शक्य झालंच तर 3 वर्षाचं काढा, नाहीच तर 1-2 वर्षाचं पण चालणार आहे. अर्जदाराच्या 18 पेक्षा वय कमी असेल तर पालकांचा एक फोटो लागेल. आता तुम्ही कमी नसेल तर तुमच्या याची गरज तुम्हाला पडणार नाही. मात्र हे डॉक्युमेंट जर बघितलं तर हे सुद्धा 5 डॉक्युमेंट तुम्हाला NCL साठी लागणार आहे. सर्टिफिकेटला कॉमन 3 दोन्ही ठिकाणी आहे, मात्र हे दोघं फक्त वेगळे आहेत. सो अशा पद्धतीने कास्ट SEBC certificate आणि SEBC साठी लागणारा नॉन क्रिमिनल तुम्हाला काढायचा आहे. आता याबाबत आपले सरकार, तुम्ही आपले सरकार या वेबसाईटवरती गेलात तर तुमचं जर नाव नोंदणी नसेल तर तुम्हाला काय करायचं, नवीन युजर येथे नोंदणी करा, इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केलं की नवीन नोंदणी तुम्हाला करायची. या ठिकाणी पर्याय 1 पर्याय 2 येतो, यावर जायचं. एकदम सिंपल सिंपल तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला द्यायचा आहे, त्याच्यावरती OTP येतो आणि तुमचं नाव रजिस्टर होतं. नाव रजिस्टर झालं की तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र संदर्भात या ठिकाणी जायचं. जातीचं प्रमाणपत्र इथे ऑप्शन येतो जातीचं प्रमाणपत्र, त्यावरती क्लिक करून SEBC वर जायचंय आणि SEBC संदर्भात त्यांनी मागितलेले सगळे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे. डॉक्युमेंट अपलोड केलं की सर्टिफिकेट यायला साधारण 15 ते 20 दिवस लागतील तुम्हाला. आता या संदर्भात एक नोटीस पण पेपरला न्यूज पण आली आहे, समजा 15 ते 20 दिवस या सर्टिफिकेटला लागतोय. आणि आता नुकतीच पोलीस भरतीसाठी खुल्या प्रवर्गातूनच अर्ज करावा लागतोय काही विद्यार्थ्यांना, का? कारण पोलीस भरतीची लास्ट डेट आहे 31 मार्च आणि त्याच्या अगोदर हे सर्टिफिकेट मिळणं अवघड आहे. कारण आता आपण ज्या डेटवर आहोत तिथून पुढे 7 दिवस शिल्लक आहे, ह्या 7 दिवसात सर्टिफिकेट निघणार नाहीये. मग कदाचित काय होऊ शकतं तर तुम्हाला एक मुद्दा मी इथे अजून क्लिअर करतो, तुम्हाला SEBC certificate जर मिळालं नाही तर तुम्हाला डेट वाढून मिळण्याचे चान्सेस आहेत. मी चान्सेस आहे हा जाणून बुजून शब्द वापरा, नीट लक्षात घ्या. पण जर तुम्ही सर्टिफिकेट बद्दल जर याच्याबद्दल अपडेट नाही आलं तर शेवटच्या 2-3 दिवसात फॉर्म भरून टाकणं योग्य राहील. कुठून भरायचं, तो खुल्या प्रवर्गातच भरावा लागणार आहे. इथे पण त्यांनी ते सांगितलंय बघा. आता यामध्ये काय सांगितलंय, जात दाखल्याच्या संकेतस्थळावरती 2015चा संदर्भ तहसीलदारांचा जिल्हाधिकाऱ्याकडे पत्रव्यवहार. म्हणजे तुम्ही जेव्हा ऑनलाईन हे काढायला जाताय किंवा तहसीलदार ऑफिसमधनं जेव्हा हे काढलं जातंय तेव्हा हा संदर्भ 2015चाच येतोय. ही न्यूज कालची परवाची आहे, 2015चा संदर्भ आहे, 2024चा संदर्भ SEBC यायला पाहिजे, तो येत नाही. सो अडचण आहे, ही अडचण असेल तर कुणालाच सर्टिफिकेट मिळत नाहीये. त्यांनी सांगितलंय इथे काय सांगितलं बघा, शासनाच्या संकेतस्थळावरती फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णय दिसत नसून त्या ठिकाणी 2015चा 15 मधील शासन निर्णयाचा संदर्भ दिसत आहे. म्हणून अद्याप एकही तरुणाला SEBC प्रमाणपत्र मिळालेलं नाही, कुणालाच मिळालेलं नाहीये. सो मग या ऍड मधले 10% जागा, त्यासाठी कोणी फॉर्म भरायचा, मग जागा तशाच ठेवायच्या का? नाही, तर सरकारला हे लक्षात घेऊन कदाचित मुदतवाढ द्यावी लागणार आहे किंवा मुदतवाढ न देता SEBC certificate तुम्ही नंतर अपलोड केलं तर चालणार. पण मुलांनी आता फॉर्म भरताना काय काळजी घ्यायची, काही मुलांनी फॉर्म ऑलरेडी भरून टाकले ओपन प्रवर्गात, मग त्यांना काय तुम्हाला ऑप्शन द्यावा लागेल, तुम्हाला एकतर 31 मार्च नंतरची डेट वाढवून द्यावी लागेल आणि प्रमाणपत्र हे पुढच्या महिन्यातलं SEBC साठी फक्त पुढच्या वर्षातलं काढलं तरी चालणार आहे, याबद्दल तुम्हाला सूचना द्यावी लागेल. आणि दुसरं, ज्यांनी ओपन कॅटेगरीतनं फॉर्म भरला असेल त्यांना वेगळा ऑप्शन देऊन SEBC option द्यावा लागणार आहे. ह्या 3-4 गोष्टी तुम्हाला लक्षात घेऊन सरकारला कदाचित किंवा त्या डिपार्टमेंटला ज्यांनी ही ऍड काढली त्या डिपार्टमेंटला म्हणजेच गृह मंत्रालयाला ही नोटीस द्यावी लागणार गरजेची आहे. पण मला वाटतं खात्रीशीर ही नोटीस यायला पाहिजे. तरी पण तुम्ही लास्ट डेटच्या अगोदर 2-3 दिवस नाही आलं तर फॉर्म भरणं गरजेचं असणार आहे, बरोबर. आता यामध्ये निवासी उपजिल्हाधिकारी सोलापूर मनीषा कुंभार यांचं म्हणणं काय बघा, तालुका स्तरावर प्राप्त मराठा तरुणांच्या मागणीनुसार त्यांना SEBC प्रमाणपत्र देताना शासनाच्या संकेतस्थळावर अडचणी येत असल्याचे तहसीलदाराकडून सांगण्यात आले. म्हणजे त्यांना ती नोटीस आलेली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी आहेत त्या. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षण लाभार्थींना SEBC चे प्रमाणपत्र तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत, लवकरच त्यांचा प्रश्न सुटेल. ही काल परवाची न्यूज आहे, म्हणजे सोलापूरला येतो याचा अर्थ पूर्ण महाराष्ट्रामध्ये येत असणार आहे आणि त्या लेवलला ती चौकशी चालू आहे, लवकरच होईल. म्हणजे आता एकाही मुलाला SEBC certificate मिळालेलं नाहीये. सो जे विद्यार्थी असेल त्यांना मी सांगू इच्छितो की अजूनही तुम्हाला कदाचित काही दिवस थांबावं लागणार आहे. ते मागच्या लेक्चरमध्ये म्हटलं होतं की तुम्हाला मी पुढे एक नोटीस देईल, एक व्हिडिओ घेईल, पण हा व्हिडिओ घेतला अजूनपर्यंत याच्याबद्दल मात्र काहीही अपडेट आलेला नाहीये. सो कदाचित 31 लास्ट डेट आहे, तर 2-3 दिवस अगोदर फॉर्म भरा, जर नोटीस नाही आली तर तोपर्यंत वेट करा. हे मी तुम्हाला आत्ता तरी माझ्या माहितीप्रमाणे माझ्या नॉलेज प्रमाणे सांगू इच्छितो. सो तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, फॉर्म भरायचा की थांबायचा. आता पुढे गेलो तर अजून एक न्यूज आलेली बघा, अजून एक न्यूज अशी सांगते आपल्याला, मराठा आरक्षण भरती निकालाच्या अधीन, म्हणजे ही मराठा आरक्षण जरी तुम्हाला दिलंय त्या आधारे तुमची भरती प्रक्रिया राबवली जाते. 2019 हा प्रॉब्लेम आला होता. सो कोर्टाने सांगितलंय की तुम्हाला आता आरक्षण द्यायचं द्या, हरकत नाही, पण नंतर याच्यावरती काही जर निकाल लागला, जो पण निकाल लागेल तो निकाल ह्या मुलांना लागू असणार आहे आणि याबाबत सरकारने सगळी भूमिका नंतर स्पष्ट करायची असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यानंतर पुढे एक न्यूज आहे, पुढे एक न्यूज सांगायची म्हटली तर या संदर्भात आहे, मराठा आरक्षण तांत्रिक अडचणीमुळे SEBC दाखले थांबविले. ही पण न्यूज काल परवाचीच आहे. हे जर बघितलं तुम्ही तर त्यांनी काय सांगितलं बघा, SEBC प्रमाणपत्र 2018 व 2024च्या फॉर्मॅटमध्ये मंत्रालय स्तरावर बदल केला जाणार आहे.
म्हणजे अजून फॉर्मॅटच बदलले नाहीये. 2018ला जे लागू झालं होतं 18-19 दरम्यान तोच फॉर्मॅट अजून आहे. काही ठिकाणी 2015चाच फॉर्मॅट आहे. सो हा बदल पण करणं अपेक्षित आहे, त्याची प्रोसेस अजून चालूच आहे. दुसरं काय, तसेच भरती प्रक्रियेची मुदत वाढवण्याचा विचार पण सुरू आहे. हा पण एक मुद्दा नीट लक्षात घ्या. म्हणजेच पोलीस भरतीचा विचार केला तर याची मुदत कदाचित वाढू शकते असं सांगितलं या पेपरमध्ये लोकमतने. त्यानंतर पोर्टल तात्पुरते मंत्रालय स्तरावरून हाईड करण्यात आलेले आहे. आता हे पोर्टल पण हाईड करण्यात आलेले आहे, त्यात काही दुरुस्त्या करावयाच्या असताना दाखले देणे तात्पुरते थांबवले. कोणाची माहिती आहे? संतोष खैरनार, जिल्हा समन्वयक महा IT यांची बातमी आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करता आता सध्या SEBC साठी बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहे. कसं काढायचं मी तुम्हाला सांगितलं, सर्टिफिकेट पण लागणार आहे, नॉन क्रिमिनल सुद्धा लागणार आहे. आता याबाबत मी सांगू इच्छितो की 31 मार्चच्या आतच लागेल. जर ही नोटीस आपण बघितली म्हणजे आताची ऍड जर बघितली आपण पोलीस भरतीची, मात्र जर याच्याबद्दल अपडेट त्यांनी दिलं तर पुढच्या वर्षातलं सुद्धा चालू शकतं. सो ते वेट करा, वेट अँड वॉच करा. याच्याबद्दल अधिकृत असं काही लिखित स्वरूपात नाहीये, पण माझं मत आहे की याच्यावरती अपडेट सरकार किंवा संबंधित डिपार्टमेंट नक्कीच देईल, किंवा प्रधान सचिव असतील किंवा त्या मंत्रालय सचिव लेवलचे दर्जाचे अधिकारी असतील हे सुद्धा नक्की करतील. कारण आता आचारसंहिता जरी चालू असेल तर त्या लेवलला शासन कोण चालतं, तर प्रशासकीय अधिकारी सध्या शासन चालत असतील तर त्यांच्या लेवलला ते नक्कीच याच्याबद्दलची तुम्हाला नोटीस देतील. त्यानंतर हे सगळं पुढे येईलच. ओके, सो अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलं, थोडक्यात सांगितलं. जुनं SEBC चालणार का? नाही, जुनं SEBC चालत नाही. SEBC मी तुम्हाला सांगितलं एक वर्षात फक्त व्हॅलिड असतं, इकॉनॉमिकल इयर असतो, त्या इकॉनॉमिकल इयर मध्येच व्हॅलिड असतं, नंतर चालत नाही. नॉन क्रिमिनल पण जुनं चालणार नाही. नॉन क्रिमिनल हे वर्ष त्याच्यामध्ये येत असेल तर चालेल, अन्यथा चालणार नाही. सो डेट नीट चेक करून घ्या. जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो की ignite academy च्या जवळपास सगळ्याच कोर्सेसवर फक्त TET जर सोडलं तर सगळ्या कोर्सेसवरती 25% ऑफ आहे. याचा फायदा घ्यायला विसरू नका, कारण या 4 दिवसात ऑफर आहे फक्त 22, 23, 24, 25 मार्च 4 दिवस ऑफर आहे. लगेच या ऑफरचा फायदा घेण्यासाठी ignite academy चा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घ्या. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.